आण पुढे गाडी.
ए यार, त्याला येऊ दे.
त्या सुशील गुरुजीला येऊ द्या.
त्या त्या पोराला येऊ दे. बस इथं. बाबा फोडील. हा.
त्यांना बोल, तुम्ही गाडीत बसा.
आजपर्यंत कोणाला पट्टी करायला लावली नाही, कोणाला तर त्या ठिकाणी देणगी म्हणून जर कोणी काही दिलं असेल तर त्याचे हिशेब शासनाला त्या ठिकाणी आजपर्यंत मी दाखल केलेले आहेत. शासनाचा त्या ठिकाणी माझ्यावर कसल्याच प्रकारचा त्या ठिकाणी आणि वाद नाही किंवा शासनानं त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचं त्या ठिकाणी मला आजपर्यंत काही त्रास दिलेला नाही. आणि माझं जे रेकॉर्ड आहे रेकॉर्ड आहे मठाचं, ते त्या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नंबर एक तर त्या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. आजपर्यंत हिशेब संपूर्ण दाखल केलेला आहे. माझा जो सचिव आहे तो बिनपगारीची त्या ठिकाणी आजपर्यंत तो सेवा करीत आलेला आहे. आणि त्या ठिकाणी त्याला धमकी देतात, त्याला त्या ठिकाणी दाब देतात आणि काही वाईट बोलतात आणि त्या ठिकाणी तो राजीनामा दे म्हणतात. मग राजीनामा त्या ठिकाणी त्याचा घ्यायचा कुणाच्या स्वाधीन आहे? माझ्या स्वाधीन आहे. आणि माझ्या स्वाधीन नसताना त्या ठिकाणी शासनाच्या स्वाधीन आहे. शासनानं परवानगी दिल्याशिवाय आणि माझ्या सचिवाचा राजीनामा त्या ठिकाणी मला देता येत नाही, म्हणून करता त्या ठिकाणी मला जास्त त्रास होऊ लागलेला आहे. तरी त्या ठिकाणी माझी संपूर्ण बीड जिल्ह्यामधील सर्व मंडळींना, लहान थोरांना माझी विनंती आहे की मी जाती धर्म पाळलेला नाही, सर्व जातीची मी सेवा करीत आलेलो आहे. माझी शिष्य ब्राह्मणाचे आहेत, चांभाराचे आहेत, कुंभाराचे आहेत, महाराचे आहेत, मांगाचे आहेत, वंजाऱ्याचे आहेत, मराठ्याचे आहेत. असं शिष्यमंडळ त्या ठिकाणी मी जातीभेद आजपर्यंत कसलाच बाळगलेला नाही. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं त्या ठिकाणी तो त्रास देऊ लागलेला आहे. तरी त्या त्रासातून मला त्या ठिकाणी संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या मंडळीला माझी विनंती आहे, माझं त्या ठिकाणी जीव बचवण्याचा प्रयत्न करावा. तो त्या ठिकाणी काहीही बोलून त्या ठिकाणी तो केल्याशिवाय राहणार नाही.